जय भीम Ambedkarites Buddhist societyच्या माध्यमातून आयोजित धम्म संस्कार शिबीर संपन्न. रविवार दिनांक 2 मार्च 2025 ला सकाळी 11 ते 5 वाजेपर्यंत संबोधी बुद्ध विहार, गिट्टीखदान, काटोल रोड, नागपूर इथे धम्म संस्कार शिबीर आयोजित करण्यात आलेला होता, ज्यामध्ये 22 प्रतिज्ञेवर आधारित नवीन समाज कसे निर्माण केले जाऊ शकतो, बौद्धांचे संस्कार कोणते, सण कोणते, यावरती चिंतन व चर्चासत्र आयोजन करण्यात आलेला होता, ज्यामध्ये बाबासाहेबांना अपेक्षित आदर्श जीवन प्रणाली कशी असायला पाहिजे, धर्मांतर, धम्मदीक्षा, 22 प्रतिज्ञा वरती मार्गदर्शन करण्यात आले व समाजामधील अंधश्रद्धा तसेच कर्मकांड यावर सुद्धा उपस्थित वक्त्यांनी आपले विचार मांडले. उपस्थित सर्व लोक सफेद वस्त्र परिधान करून उपस्थित होते. Ambedkarites Buddhist societyचे सर्व पदाधिकारी तसेच कार्यकर्ता व परिसरातील सर्व नागरिक तसेच बौद्ध उपासका उपासिका हे सुद्धा या कार्यक्रमाला बहुसंख्येने उपस्थित होते.
ब्रह्मा, विष्णू, महेश यांना देव मानणार किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी राम आणि कृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. मी गौरी, गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देवी देवते देव मानणार नाही आणि त्यांची उपासना करणार नाही. भगवान.